नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर मित्रांनो, पारू आणि आदित्यचं आता धुमधडाक्यामध्ये लग्न तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तुम्ही ह्याच गोष्टीची खूप दिवसापासून वाट बघत होता. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, पारू आणि आदित्यच्या लग्नाला आता चक्क अहिल्यादेवी किर्लोस्कर होकार देते. म्हणजेच मित्रांनो, आदित्यच्या मनामध्ये असतं की फक्त मी लग्न करेल तर फक्त त्या डोळ्यावाल्या मुलीसोबतच, कारण की त्यांच्या प्रोडक्टसाठी जे डोळे यूज केलेले असतात तिच्या प्रेमात आदित्य पडलेला असतो, कारण की हे सगळ्यांनाच माहीत झालेलं असतं. सो आता अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील म्हणते की ती मुलगी जर सापडली तर लवकरात लवकर बघा, कारण की जर खरंच ती चांगली असेल तर आपण आदित्यचं तिच्यासोबतच लग्न लावून टाकूया. तर इकडे आता प्रीतमला पूर्ण खात्री माहीत असते की ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून ती आपली पारूच आहे आणि दादा आता पारूच्या प्रेमात पडलाय हे देखील प्रीतमला सरळ सरळ दिसत असतं. तर इकडे या दिशा आणि दामिनीचा वेगळाच प्लॅनिंग चाललेला असतो, कारण की ह्या दोघींना वाटत असतं की जर ती घावंडळ मुलगी जर ह्या घरामध्ये आली आणि आदित्य जर चुकून तिच्या प्रेमात प्रेमात पडला तर ही अहिल्यादेवी तर मागे पुढे पण नाही बनणार त्यांचं लग्न लावून द्यायला, आणि ती मुलगी जर ह्या घरात आली तर माझं जिणं तर हरामच करून टाकेल. त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की काही जरी झालं तरी हा कचरा आपण लवकरात लवकर बाहेर टाकून दिला पाहिजे. तर सगळ्यांना असं वाटत असतं की आता पारूचं लग्न कोणत्या तरी एखाद्या नोकरासोबत करून टाकायचं, म्हणजे लवकरात लवकर पारू निघून जाईल. पण मित्रांनो, इकडे आदित्य चांगलाच पारूच्या प्रेमात पडलेला असतो आणि त्या मुलीचं नाव कळल्याच्या नंतर आदित्य तर पूर्ण भारावूनच जातो की ही आपली पारू आहे आणि तिचे डोळे एवढे चांगले आहेत, कारण की आदित्य आता इथून पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की फक्त पारूच्या डोळ्यांकडेच बघत बसलेला असतो, कारण की आदित्यला त्या डोळ्यांवरती खूपच प्रेम झालेलं असतं. तर इकडे तुम्हाला पुढील भागांमध्ये पाहायला भेटेल की आता नुकताच नवीन एक प्रोमो लॉन्च झालेला आहे की त्यामध्ये आदित्य आणि पारूच्या धुमधडाक्यात लग्न सेलिब्रेट करण्याचं नियोजन चाललेलं असतं आणि मित्रांनो, त्यामध्ये आता आदित्य आणि पारूचं लग्न देखील धुमधडाक्यामध्ये साजरं होतं. पण त्या लग्नामध्ये असं काय घडतं की ते तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकल, कारण की मित्रांनो, त्या लग्नामध्ये काय घडलं असेल हे तुम्ही तुमचा अंदाज लावून कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, काही काळजी करू नका, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि लवकरच तुम्हाला ती पुढची अपडेट देखील मी सगळ्यात अगोदर देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.